पंढरपूरच्या वारीचा इतिहास माहिती आहे का हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीत नाहीये आणि म्हणून पंढरीची वारी पंढरीत गडबडू नका बरोबर वाचलं वर्षानुवर्षे पिढ्यान पिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते अगदी जीवाचा आटापिटा करून तीर्थ तिथपर्यंत जाण्याची ओढ तळमळ कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचे दर्शन घेतो ही भावना मानस साथ घालत असते वारकरी संप्रदायाच्या म्हणजे ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्यास प्रसंग वारकऱ्यांना ओढवला घटना होती इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागुंदी सध्याचे नाव हंपी येथे ठेले आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले परंतु त्यांच्या दर्शनासाठी आपण इथवर आलो आहोत तोच पांडुरंग जागेर नाही हे पाहून सारे जण अलाप करू लागले परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचे काय चालणार सर्व भाविकांनी पांडुरंगांचे निस्सिम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली भानुदासांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करीत हे हम्पीस पोहोचले एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कडाबंद कुलूप बंद, बंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती दरवाजा स्पर्श करताच कुलुपे गळाली व सैनिकांना झोप लागली भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले म्हटले देवा अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहे आणि तू येथे आलास तुला येथे सर्व राजोपचार प्राप्त होतील परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तिप्रेमास तू मुखील चल माझ्या समवेत दोघांचा काही संवाद झाल्यानंतर आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला बरोबरीने नवरत्नांचा एक हारही त्याच्या गळ्यात घातला महाराज बाहेर पडले परिस्थिती पूर्वत झाली सकाळी राजा काकड आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले लक्षा की देवाच्या गळ्यातील नवरत्नांचा हार गायब झाला आहे शोधाशोध सुरू झाली राजाने फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान सध्या करीत असताना त्यांच्या असलेल्या नवरत्नांचा हार चमकला चोर सापडला या भावनेने राजेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले परंतु चमत्कार झाला कोरडे या काठी अंकुरे फुटले येणे येथे झाले विठोबाचे सुळाला पालवी फुटली बातमी राजापर्यंत गेली पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्याच्या भक्तांचा छळ झाल्यास ते क्षणभरही राहायचे नाही याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ट एवढे रूप धारण केले वसंत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभवार्ता कळली दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना पुंडलिक वरदा हरिविठ्ठलच्या गजराने पंढरी दुमदुमली वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले पुष्पवृष्टी झाली स्थानिकांनी सडा सावरण केली सुवासिनी घातल्या ओवाळले आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा पांडुरंगाने पुन्हा येथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावर काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वादरूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळच असशील त्याचप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपणी त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजेच शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज होय अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पणतू होय दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराजांचे हे पांडुरंगाच्या जवळच आहेत गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी मंडप लागतो त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबांचा मंडप लागतो त्यास सोळा खांबी मंडप असे सोभ भन... संबोधण्यात येते त्यांच्या डाव्या हातास पहिली ती संत भानुदास महाराजांची समाधी होय संत भानुदास महाराजांनी आषाढशुद्ध चौदा या तिथी समाधी घेतली आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजांच्या हस्ते पूजा अर्चा आदींद्वारे त्यांची समाधी सोहळा साजरा करण्यात येतो तसेच या तिथेचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशी रथोत्सव साजरा करण्यात येतो संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीत होत आहे म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो नसता हंपीची वारी करावी लागली असती संत ज्ञानेश्वर अधिक संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीपर अभंग लिहिता आले नसते धन्य ते संत भानुदास आणि धन्य त्यांची भक्ती की ज्यामुळे आज आपण पंढरपुरात पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत आजही ज्या ठिकाणी हंपीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंग स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाहीये तेथे एक खास दिसते ती ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून ही अत्यंत महत्त्वाची माहिती पोचवा तर मित्रांनो कसा वाटला पंढरपूरच्या वारीचा हा इतिहास कमेंट करून नक्की कळवा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि अशा महत्त्वपूर्ण माहिती अशा महत्त्वपूर्ण काही गोष्टी ऐकण्यासाठी काही उपाय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद